श्री आप्पासाहेब नाईक पैसा फंड शेतकरी सहकारी बँक लिमिटेड, हुपरी यांच्या वतीनं बँकेचा अमृत महोत्सव वर्षानिमित्त सभासदांना भेटवस्तू वाटप कार्यक्रम यशवंत मंगल कार्यालय येथे मोठ्या उत्साहात समारंभ संपन्न झाला. यावेळी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी बँक ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये नावलौकिक असलेली बँक असून सभासद ठेवीदारांचे हित जपणारी आहे, अशा शब्दात बँकेविषयी कौतुक केलं. खासदार धैर्यशील माने यांनी पैसा फंड बँक ही गेली 75 वर्षे आपले व्यवहार चोख पाळत असून 10 शाखेच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या शासन नियमाप्रमाणे प्रोटोकॉल पाळत असून प्रत्येक पिढीचा त्यांनी विश्वास संपादन केला आहे, असे ते म्हणाले. आमदार अशोकराव माने यांनीही बँकेच्या असलेल्या सभासदांचा आणि ठेवीदारांचा विश्वास पाहून बँकेचं व ठेवीदारांचं, सभासदांचं त्यांनी कौतुक करून बँकेवर असलेल्या विश्वासाविषयी आपल्या मनोगतामध्ये आनंद व्यक्त केला. बँकेमार्फत 7 लोकांना खुर्ची भेट देऊन उर्वरित लोकांना आपल्या बँकेमध्ये भेटवस्तू देण्यात येतील, असं कार्यकारी संचालक शिवराज नाईक यांनी सांगितलं. बँकेचे अध्यक्ष अप्पासाहेब भोजे यांनी पाहुण्यांचं स्वागतपर भाषण केलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शिवाजी पाटील, नानासाहेब भोसले तर आभार कल्लापन्ना गाठ यांनी मानले. यावेळी आमदार राहुल आवाडे, सरपंच सुदर्शन मोहिते, अण्णासाहेब शेंदुरे, किरण कांबळे, मंगलराव माळगे, प्रकाश जाधव, बीजी येळवडे, शिवाजी पाटील, बँकेचे सर्व पदाधिकारी, संचालक, सभासद व ठेवीदार उपस्थित होते.